नमस्कार, स्वागत आहे तुमचे आमच्या चॅनेलमध्ये. आवाज महामुंबईचा, शोध बातमीचा, कौल मनाचा. चला तर मग आमचे चॅनेल शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. जगद्गुरु नरेंद्राचार्यजी महाराजांचा एकेरी उल्लेख करून अपशब्द वापरणाऱ्या काँग्रेसच्या विजय वडेट्टीवारांचा पनवेल रायगडमध्ये जाहीर निषेध. स्वस्वरूप संप्रदाय तालुका पनवेल जिल्हा सेवा समिती उत्तर रायगडतर्फे जाहीर निषेध. विधानसभा निवडणुकीत दोन हजार चोवीसमध्ये संघ आणि संघप्रणीत साधुसंत यांनी हिंदुत्व वाचवण्यासाठी जनजागरण केले. साधुसंत पाठीशी असल्यामुळे महायुतीचा विजय झाला. जगद्गुरू नरेंद्र महाराज यांचेही सहकार्य लाभले, असे मत राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी एका कार्यक्रमादरम्यान मत व्यक्त केले. या वक्तव्यामुळे आता महाराष्ट्रातील राजकारण चांगलेच तापले आहे. काँग्रेसचे नेते, काँग्रेसचे आमदार विजय वडेट्टीवार यांनी जगद्गुरू रामानंदाचार्य नरेंद्राचार्य महाराजांचा एकेरी उल्लेख करत त्यांना अपशब्द बोलत त्यांचा अपमान केला. त्यामुळे संतप्त झालेल्या जगद्गुरू रामानंदाचार्य नरेंद्राचार्य महाराजांच्या शिष्यगणांनी, भक्तगणांनी संपूर्ण महाराष्ट्रात विजय वडेट्टीवार यांच्या विरोधात निषेध आंदोलन सुरू केले आहे. पनवेलमध्ये सायंकाळी सात वाजता पनवेल बसस्टँड येथे स्वस्वरूप संप्रदाय तालुका पनवेल जिल्हा सेवा समिती उत्तर रायगड यांच्या माध्यमातून विजय वडेट्टीवार यांचा जाहीर निषेध करण्यात आला. यावेळी सहाशेहून अधिक भाविक भक्त शिष्यगण उपस्थित होते. माफी मांगो, माफी मांगो, विजय वडेट्टीवार माफी मांगो, हिंदू धर्माचा विजय असो, साधू संतांचा अपमान करणाऱ्यांचा जाहीर निषेध, जगद्गुरूंचा अपमान करणाऱ्यांचा जाहीर निषेध अशा शब्दात घोषणा देत विजय वडेट्टीवारांच्या प्रतिमेला जोडे मारत घोषणाबाजी करत यावेळी निषेध करण्यात आला. यावेळी भाविक भक्त शिष्यगण आक्रमक झालेले दिसून आले. विजय वडेट्टीवार यांनी आपल्या वक्तव्याविषयी जगद्गुरू नरेंद्राचार्यजींची मा जाहीर माफी मागावी अशी मागणी यावेळी भाविक भक्त शिष्यगणांनी केली आहे. आवाज महामुंबईचा चॅनेलसाठी Milind Kharpatil तृप्ती भोईर, मिलिंद, पनवेल.
जाहीर निषेध, जाहीर निषेध, जाहीर निषेध. एकेरी शब्दामध्ये आमच्या जगद्गुरु श्री रामानंदाचार्य श्री स्वामी नरेंद्राचार्यजी महाराज यांचा एकेरी शब्दामध्ये त्यांनी उल्लेख केलेला आहे आणि जो काही अपमान केलेला आहे त्याच्याबद्दल आम्ही इकडे सगळेजण आम्ही इकडे जमलेलो आहोत आणि त्यांचा निषेध करत आहोत. त्यांनी लवकरात लवकर आमच्या जगद्गुरु श्रींची माफी मागावी हीच आमची मागणी आहे. जाहीर निषेध, जाहीर निषेध, जाहीर निषेध, जाहीर निषेध.
गुरु नरेंद्राचार्यजी महाराज की, जगत गुरु नरेंद्राचार्यजी महाराज की, परम पूज्य कानिफनाथ महाराज की. मुर्दाबाद, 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 मुर्दाबाद.
मुर्दाबाद, मुर्दाबाद. जाहीर निषेध, जाहीर.
महाराज की, जगद्गुरु नरेंद्राचार्य महाराज की. निषेध, निषेध, निषेध. विजय वडेट्टीवारचा, विजय वडेट्टीवारचा, विजय वडेट्टीवारचा. जय सियाराम, जय सियाराम, जय सियाराम. हिंदू धर्म, हिंदू धर्म, हिंदू धर्म. जय सियाराम, जय सियाराम.